संपूर्ण भारतवर्षामध्ये देवीची एक्कावन्न शक्तिपीठे आहेत. यापैकी मूळ पीठ म्हणजेच नांदेड जिल्ह्यातील श्री क्षेत्र माहूर हे आई श्री रेणुका देवीचे मूळ पीठ म्हणून प्रख्यात आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या दोन वर्षापासून श्री रेणुका देवी मंदिर हे भाविकांकरिता पूर्णपणे बंद ठेवण्यात आले होते. उद्धव ठाकरे सरकारने मंदिरे, प्रार्थनास्थळे ही उघडण्याचा घटस्थापनेचा मुहूर्त साधला होता. त्या अनुषंगाने सात ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता मंदिराचे द्वार हे संपूर्णपणे भाविकांसाठी खुले करण्यात आले.
नमस्कार, माझं नाव निलेश वसंत केदार, माहूर कै पंडित अंबादास श्रीकृष्ण जोशी वेदाध्ययन ज्ञानपीठ. इथे आपण अनेक वेदांचं शिक्षण अनेक पद्धतीने देतो. आज विदर्भ न्यूजला रेणुकादेवीच्या मंदिरामध्ये जे काही विधी झाले सकाळपासून, या संदर्भामध्ये आपण विदर्भ न्यूजला काही सांगू इच्छितोय. सर्वप्रथम जी भाविक आलेली आहेत त्या भाविकांना आपल्या संस्थांतर्फे आणि सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे आपल्या शारदीय नवरात्र उत्सवाचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आज सकाळी घटस्थापनेला सुरुवात झाली, पण मुहूर्ताच्या संदर्भामध्ये जर का विचार केला तर सकाळी पाचपासून ते दुपारी दीड वाजेपर्यंतचा मुहूर्त हा घटस्थापनेसाठी प्रशस्त असा मुहूर्त आज होता. आणि या वेळेमध्ये आपण कुठल्याही वेळेमध्ये सकाळी पाचपासून दुपारी दीडपर्यंत घटस्थापना करू शकत होतो. ती घटस्थापना आपण रेणुकादेवी मंदिरामध्ये सकाळी सात वाजता केलेली आहे. घटस्थापना करत असताना अनेक देवतांचं पूजन करून भगवती रेणुकेजवळ घटामध्ये धान्य प्रक्षेपित करून त्या धान्याचं अंकुरित नऊ दिवसामध्ये जे बीज होतं त्या बीजाच्या रूपाने भगवती रेणुका तिथे वास करत असते. आणि ती घटस्थापना करत असताना गणपती पूजन, पुण्याहवाचन, मातृका पूजन असे अनेक विधी झाले. अनेक वैदिक सूक्ता सूक्तांचं तिथे पठण झालं. आणि ते पठण झाल्यानंतर संकल्प जो झाला त्या संकल्पामध्ये रेणुका देवीची जेवढी भक्तमंडळी आहेत त्यांचं तर कल्याण होच, पण अखिल विश्वाचं कल्याण. आपल्याकडे वैश्विक प्रार्थना आहे, ती वैश्विक प्रार्थना आहे सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया, म्हणजे सगळेजण सुखी असोत, सर्व निरामय म्हणजे निरोगी असोत, सर्वे भद्राणि पश्यन्तु, सगळ्यांचं कल्याण हो, ही वैश्विक प्रार्थना इथे म्हटल्या गेली. आणि रेणुका देवीच्या भक्तगणांसाठी प्रतिनिधी म्हणून जे अधिकारी वर्ग आले होते त्यांनी ती पूजा संपन्न केली. ती पूजा संपन्न झाल्यानंतर भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. काही निर्बंध हे शासनाने दिलेले आहेत, त्या निर्बंधाला अनुसरून ते दर्शन चालू आहे. हे दर्शन होत असताना भगवती रेणुकेचं द्वार जरी का बंद असलं तरी भक्तांच्या हृदयामध्ये ती नित्य वास करत आहे. त्यामुळे रेणुका कुठेही गेलेली नाही, देवता कुठेही जात नसतात, देवता या तिथेच असतात. त्या उपासनेने जागृत करायच्या असतात. ती उपासना इथे नित्य चालते.
सर्वदूर प्रख्यात असलेल्या श्री रेणुकादेवी मंदिरामध्ये सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता आई रेणुकेला रुद्राभिषेक घालण्यात आला. तदनंतर श्री सुक्त वेदमंत्रांच्या जयघोषामध्ये पुजारी भवानीदास भोपी व विश्वस्त चंद्रकांत भोपी यांच्या हस्ते घटस्थापना संपन्न झाली.
आणि आपले आपल्याला माहीतच असेल की करोनामुळं सर्व देवस्थान महाराष्ट्रातले बंद होते आणि आजपासून सर्व देवस्थान उघडण्यात आले आहे आणि त्यामुळे भाविकांना चांगली उत्तम संधी मिळाली आहे की देवीचे दर्शन ह्या नवरात्र निमित्त घेऊन जो घटस्थापना आपण आज केलेली आहे, त्यामुळे त्यांना सगळं सर्व लोकांना, आपल्या भारतातील लोकांना, सर्व हिंदू बांधव किंवा सर्व धर्मीय लोकांना देवीच्या कृपेमुळे धनधान्य त्यांच्या जीवनात उत्कर्ष प्राप्त होईल, त्यांना चांगले आरोग्य लाभेल. ह्या करोनामुळे ज्यांना परिवारांना जे दुःखद याचा म्हणजे जावा लागला आहे, दुःखद त्यांच्यावर विडंबना आलेली आहे, त्या काही लोकांनी आपल्या कुटुंबातले सदस्य गमावलेले आहे, त्यांच्यावर सर्वांवर देवीची कृपा होईल आणि त्यांना दुःखातून वर येण्याकरता त्यांना एक शक्ती प्रदान होईल असं मी देवीकडे साकडं घातलेलं आहे.
निधन झालं, निधन.
बॉर्डरवर लढत आहे त्यांनाही देवीचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळे आपला आज भारत स्वतंत्र आहे आणि आपल्यावर कोणाचाही
देशरक्षणाची शक्ती मिळते.
देशरक्षणाची आपल्याला शक्ती मिळत आहे. धन्यवाद.
यावेळी जिल्हा व सत्र न्यायाधीश तसेच रेणुकादेवी संस्थानचे अध्यक्ष कमल किशोर सिंह गौतम, संस्थानचे सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार, कोषाध्यक्ष तथा तहसीलदार राकेश गिड्डे, विश्वस्त संजय कान्नव, अरविंद देव, दुर्गादास भोपी व शुभम भोपी यांची उपस्थिती होती.
सर्व भाविकांना नमस्कार. आज नवरात्रीचे पहिले दिवस आहे आणि आज सकाळी पाच वाजल्यापासून मन दर्शनासाठी भाविका येत आहेत आणि ज्या भाविकांनी ऑनलाईन पासेस या ऑफलाईन पासेस बुक केलेले होते ते त्यांना प्रवेश मिळाले आहे. आणि इथे मंदिराचे परिसरात कोविडची नियमावली पालन होत आहे. सर्व भा भाविक सहकार करत आहे आणि इथे सेक्युरिटीची दिशेने, बंदोबस्त दिशेने पोलीस अतिरिक्त फोर्स पण आहे. आणि जे मास्क ज्यांना ज्यांनी मास्क वापरलेले आहे फक्त त्यांना आतमध्ये यायची परमिशन आहे. आणि आज पहिला दिवस आहे, घटस्थापना झालेली आहे आणि आरती पण झालेली आहे. सो पुन्हा सर्व भाविकांना विनंती आहे की तुम्ही दर्शनासाठी येताना online Shri W W W dot Shri Renuka Devi dot in या वेबसाईटवर जाऊन दर्शनासाठी ऑनलाईन पासेस तुम्ही बुक करावी. जर ऑनलाईन पास बुकिंगमध्ये काही अडचणी आल्यास तुम्ही इथे येऊन ऑफलाईन पासेस पण घेऊ शकता. सो कृपया सर्व भाविकांना नवरात्रीची हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
घटस्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदेचा विशेष उत्सव. घटस्थापना म्हणजे शरीररूपी घटामध्ये उत्तम विचार, आचाराचे बीजारोपण करणे हा होय. स्त्री शक्तीच्या पूजनाला विशेष महत्त्व असते. त्याच अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या भगवती रेणुकेच्या गाभाऱ्यामध्ये महाभिषेकानंतर षोडशोपचार पूजन करून घटस्थापना संपन्न झाली.
सकाळी सहा वाजता कालचा पूर्ण अंबाबाईचा शृंगार उतरवून देवीचे पूर्ण मुकुट, हात, जे काही दागिने आहेत ते पूर्णपणे काढून स्वच्छ करून त्यानंतर सा पूर्ण शृंगार उतरून देवीचा महाअभिषेक करण्यात आला. देवीचा अभिषेकानंतर महावस्त्र चढवून देवी देवीला शेंदूर लेपन, काजळ लेपन, पूर्ण मळवट भरवण्यात आले. त्यानंतर पूर्ण देवीला मुकुट, पुरातन अलंकार अर्पण करून घटस्थापनेची पूजा करण्यात आली. घटस्थापना साधारण आपण नऊ सव्वा नऊ वाजता आपण पूजेला सुरुवात केली. माननीय अध्यक्ष साहेबांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली. त्यानंतर पायस नैवेद्य दाखवून महाआरती करण्यात आली देवीची. आणि त्यानंतर लगेचच परिवार देवता तुळजाभवानी, महालक्ष्मी इकडे पण घटस्थापना करण्यात आली. परशुराम मंदिराकडे घटस्थापना करण्यात आली आणि छबिना तसंच मंदिरामध्ये आलेला घेऊन आलो. आणि आता दुसरी आरती साधारण एका तासामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून महाआरती होईल देवीची. जय जगत.
तदनंतर कुमारिका पूजन व वेद पारायण करणाऱ्या वैदिकांचे यथासांग पूजन जिल्हा न्यायाधीश गौतम यांनी सपत्नीक केले. यावेळी श्री क्षेत्र माहूरचे न्यायाधीश पवन तापडिया, उपाध्यक्ष तथा उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव, विश्वस्त आशिष जोशी यांची उपस्थिती होती.
सर्वांना नमस्कार. आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून सर्व मंदिरे खुले करण्यात आलेले आहेत. आपल्या माहूरमधील रेणुका देवीचं मंदिरही आजपासून खुले करण्यात आलेलं आहे. आपण दर्शनासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन पासची सुविधा उपलब्ध केलेली आहे. ऑनलाईन पासेस आपल्या संस्थांच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. तसेच कोविडच्या नियमांच्या अनुषंगाने आपण सर्वांनी काळजी घेऊन दर्शन करावं. माझी सर्व भाविकांना विनंती आहे, सर्वांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेऊन कोविड नियमांचं पालन करून परिसरामध्ये स्वच्छता राखावी. तसेच स्वतःचं सॅनिटेशन, प्रॉपर सोशल डिस्टन्स आणि मास्क परिधान करून व्यवस्थित दर्शन घ्यावं आणि आमच्या संस्थांच्या प्रशासनास सहकार्य करावं. धन्यवाद.
खूप छान वाटलं. म्हणजे दोन वर्षापासून प्रतीक्षाच करत होतो आम्ही कधी मंदिर खुलणार आहे. आज जेव्हा उघडलं तेव्हा आम्ही पहिलाच दिवस म्हणजे सोडलाच नाही, आजच आलो आणि खूप छान दर्शन झालं. व्यवस्था खूप छान आहे प्र- मंदिर प्रशासनाची. आणि आम्ही सगळ्यांनी प्रार्थना केली की बस कोरोना आता हटू दे, पुन्हा मंदिर बंद करायची वेळ येऊ नये.
खूप छान वाटलं.
आणि ऑनलाईन ऑनलाईन पासची व्यवस्था केली की ऑफलाईन केली तुम्ही?
दोन्ही आहे, पण आम्ही ऑनलाईन बुकिंग करूनच आलो, पास काढून आलो.
अच्छा अच्छा.
आम्हाला कुठे.
ऑनलाईन पास पण काढून घेतलेली आहे आणि सोबतच आम्ही व्हॅक्सिनेशन कंप्लीट केल्याचं सर्टिफिकेट पण सोबत आणलेलं आहे. इथली व्यवस्था खूप छान आहे आणि जवळपास मागील एकवीस वर्षापासून आम्ही, मी आणि माझी पत्नी नवरात्राच्या पहिल्या दिवशीच येऊन इथून दर्शन करत करत असतो आणि दर्शनाच्या नंतर आम्ही इथून आमच्या घरी जाऊन घटस्थापना करत असतो. जाताना इथून थोडंसं म्हणजे देवीचा प्रसाद म्हणून इथली माती घेऊन जात असतो आम्ही आणि त्याच्यामध्ये आम्ही आमच्या घरची घटस्थापना करत असतो.
कुठून कुठून आले म्हणलं तुम्ही?
आम्ही पुसद.
माहूरगडासह महाराष्ट्रातील सर्वच मंदिराचे दार आजपासून म्हणजे सात तारखेपासून उघडण्यात आलेली आहे. माहूरगड येथील नियमाचं काटेकोर पालन पालन करून ऑनलाईन वेबसाईटसुद्धा रेणुकादेवी संस्थांनी जाहीर केलेली आहे. ऑफलाईन करण्यासाठी माहूरगड म्हणजेच पायथ्याशी ऑफलाईनची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. दररोज चार हजार भाविकांना ऑफलाईनची व्यवस्था करून पास देऊन दर्शन पासची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याचबरोबर येथे एस टी महामंडळातर्फे ऐंशी बसेसची सुद्धा यावेळेस व्यवस्था करण्यात आलेली आहे. सिक्युरिटी रेणुकादेवी संस्थांची या ठिकाणी ऐंशी कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहे. याचबरोबर पोलीस विभागातर्फे दोनशे पोलीसची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अत्यंत शिस्तबद्ध असं नवरात्र उत्सव यावर्षी साजरं करण्यात येत आहे. कोरोनाचे काटेकोर नियम पाळून रेणुका मातेचं दर्शन करण्यासाठी यावं अशी विनंती अध्यक्ष व सचिव यांच्या वतीने करण्यात आली आहे. विदर्भ न्यूजसाठी संजय गोगरे, प्रफुल्ल जोशी व कोंडेसह.
विदर्भ न्यूज करिता संजय घोगरे, पवन कोंडे यांच्यासह प्रफुल्ल जोशी यांचा हा वृत्तांत.